गेला दादा? 4100 रुपये. कुठला कुठला कांदा आहे?
41. कातरणी.
कातरणी. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आणि कलर मध्ये कांदा आहे. एक साईज आहे, 4300 रुपये जाईल. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये आपण ड्राय माल आहे. काय भाव गेला?
39.
कुठला कांदा आहे? कातरणीचा. ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 December 2024, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा बाजारभाव बघण्यासाठी निलाव चालू झाले मित्रांनो. तर बघू जाऊन आत्ता सध्याचे बाजारभाव काय निघाले. 100 किलोसाठीचा, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये चालतो मित्रांनो. सरासरी आजची काय निघाली जाऊन बघू. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कांदा गोल्टी आणि सुपर मालाचे लाल कांद्याचे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कांदा आहे, बिग साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? साक्री. काय भाव गेला?
3990.
3990 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मित्रांनो. ही पण लाल कांदाचे एक साईज कांदा आहे मीडियम मध्ये. काय भाव गेला?
आवाज आला, आवाज 2 मिनिटं.
काय भाव गेला?
3800.
3801 रुपये. कुठला कांदा आहे?
आंबेगाव.
आंबेगाव. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे चोपडा. काय भाव गेला दादा?
3900.
3900 रुपये. कुठला कांदा आहे?
हा, भरवी.
भरवीर. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका?
3825.
3825 रुपये. कुठला कांदा आहे? सटाणा. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय भाव गेला काका?
3500.
3500 रुपये. कुठला कांदा आहे?
रुंबळी.
रुंबळी. कुठं आले? तालुका?
निजामपूर.
निजामपूर. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका?
हा, 3290.
3500?
3290.
3290 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
गंगापूर, गंगापूर.
गंगापूर. सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे?
जरा.
काय भाव गेला?
3690.
3690 रुपये. 3690 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कांदा आहे, कलर बघू शकता कांद्याची साईज आणि कलर. काय बघायला दादा? 3850 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता बिग साईज मध्ये. कुठला कांदा आहे? जोपूळ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर. कुठला कांदा का? वडळी. काय बघायला?
3700.
3700. काय बघायला? 3860 रुपये जाईल. कुठला कांदा आहे दादा? साक्री धुळे. ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये. काय बघायला दादा?
हा, 30,000, 3090 रुपये.
90. 3690.
3690 रुपये. कुठला कांदा आहे?
नंदुरबार.
नंदुरबार. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला काका?
हे 3460 का काय?
3460 रुपये. कुठला कांदा आहे? रायपूर बडाना.
रायपूर बारीक.
कुठं आले? तालुका धुळे. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, सुपर साईजमध्ये. काय बघायला दादा? काय गेला? 3900. कुठला कांदा आहे? तळेगाव, दिंडोरी तालुका. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला काका?
3500 रुपये.
3500. कुठला कांदा आहे? तांगडी. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघली काका गोल्टी? गोल्टी काय गेली?
काय पाहिजे?
सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये. काय बघायला काका हा? किती? 3650. कुठला कांदा आहे? सिंधबाळ. ओके. गोल्टी मित्रांनो, काय बघितलं दादा गोल्टी?
2545.
2545. कुठली गोल्टी? सिंधबाळ्याची आहे का? ठीक आहे, चालेल. सुपर साईज मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा एक सारखा आहे. काय बघायला काका?
3800.
3800 रुपये. कुठला कांदा आहे?
शिंदे.
शिंदेबाळ. काय बघायला काका हे? काय गेले?
हे 3551.
3551 रुपये जायले. कांदा सुपर क्वालिटी. कुठला कांदा आहे?
चांदवड.
चांदवड.
शिंदबाळा.
एक साईज कांदा आहे मित्रांनो, लाल कांदा सुपर साईज मध्ये, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 4200 रुपये. कुठला कांदा आहे? शिरसाण्याचा आहे. 4200, 4200 रुपये जाईल. खात काय भाव गेली काका?
1680.
1680 रुपये खात जाईल. कुठली खात? शिरसाने. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? 2700. कुठली गोल्टी? शिरसाण्याची. 2700 रुपये जाईल. एक साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे आणि सुपर ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? काय गेला? 3600 रुपये.
3699 गेले हो.
3699 मध्ये 37 जवळपास. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बिग साईज मध्ये कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेला दादा? 4200 रुपये. कुठला कांदा आहे? भोयगावचा आहे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय बघायला दादा? काय गेला? 3751 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड साईज मध्ये चोपडा कांदा आहे. काय भाव गेला काका?
45.
4500 रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळचा. 4500, 4500 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय गेला?
4200.
4201 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
तांगडी.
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 4200. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय बघायला दादा? काय गेला?
3800 रुपये.
3800 रुपये. कुठला कांदा आहे? तांगडी. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये आपण साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला काका?
3360.
3360 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
मनमाड. मीडियम साईजमध्ये मित्रांनो गोल्टा साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा?
2960.
2960 रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
नंदुरबार. नंदुरबार.
नंदुरबार. 2960 रुपये. रेड कलरमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा?
37.
3700 रुपये. कुठला कांदा आहे?
नंदुरबार.
नंदुरबारचा आहे का? ओके. क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता, गोल्टा साईज. काय भाव गेला दादा? काय गेला?
2935.
2935 रुपये जाईल. सुपर क्वालिटीमध्ये. कुठला आहे दादा?
विटावे साखरी.
ओके. सुपर रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे आणि चमक पण आहे मालाला. काय भाव गेला दादा? काय गेला?
38.
3800. ठीक आहे. कुठला कांदा आहे? नंदुरबार. 3800 रुपये जाईल. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे आणि सुपर कलरमध्ये. काय भाव गेला दादा? काय गेला? 3700 रुपये. कुठला आहे कांदा? चांदवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक साईज कांदा आहे, सुपर रेड कलरमध्ये, ड्राय माल आहे. कुठला आहे काका?
चांदवड.
काय भाव गेला?
3800.
3800 रुपये. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलरमध्ये सुपर साईज आहे. काय भाव गेला दादा? 3800 रुपये. कुठला कांदा आहे? कानमंडळ. ठीक. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, एक साईज कांदा आहे. काय गेला दादा हे? 3751 रुपये. कुठला कांदा आहे दादा? हा,
मीडियम.
मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका?
मनमाडचा कांदा आहे.
काय भाव गेला?
हा, 3513 रुपये.
3513 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे रेड कलरमध्ये. काय भाव गेला दादा?
4615.
4615 रुपये. ठीक आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळ. ओके. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे, पूर्णपणे भारी माल आहे. काय गेला? 4125. कुठला कांदा दादा? पिंपळद. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, चोपडी एकदम. काय भाव गेला दादा? कुठली गोल्टी? तांगडी. मीडियम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साईज आणि कलर बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. काय भाव गेला दादा? 3380. कुठला आहे कांदा? कानमंडळा. 3380 रुपये कानमंडळा. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे रेड कलरमध्ये पूर्णपणे ट्राय माली. काय भाव झाला? 4043 रुपये. कुठला कांदा आहे? कुठला आहे? खडक जाम. ठीक. 4043 रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज कलर आहे. काय भाव गेला दादा? काय गेला?
4226.
4226 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा?
जोपूर चांदवड.
झोपूळ चांदवड. हा सुपर साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज कलर आहे. कुठला कांदा आहे दादा?
दरसवाडी.
दरसवाडीचा. काय भाव गेला हा?
43.
4300 रुपये जाईल दरसवाडी. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कलर आहे. काय भाव गेला?
3620. कुठला कांदा आहे? गणूर. गोल्टी बघू शकता मित्रांनो, क्वालिटीमध्ये सुपर साईजमध्ये.
अरे किती क्विंटल बसल?
काय भाव गेली दादा गोल्टी? हा, 2500 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक साईज कांदा आहे, मीडियम काय क्वालिटी. काय भाव गेला दादा? 3300. कुठला कांदा आहे? हा ना, धन्यवाद दादा. काय भाव गेला?
हो, ती मुलाखत घेऊ राहिली.
3600 रुपये. कुठला कांदा आहे?
काल
कान मंडळाचा. ओके. सुपर रेड कलर आहे मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे आणि रेड कलर मध्ये पूर्णपणे क्वालिटी बघू शकता. काय गेला? 4000 रुपये. कुठला कांदा आहे? नारायणगाव. ओके, 4000 रुपये जायले. 3880 रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे दादा? कान मंडळाचा. इकडे ट्रॅक्टरचा निलाव चालू झाला आहे मित्रांनो, जाऊन बघू सरासरी आता ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव चालू आहे बघू जाऊन. चला जाऊन बघू आजची सरासरी. लाल कांदाचे मित्रांनो आपण काय काय बघायला 3130 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा? 3500 रुपये. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा. ओके. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? कुठला कांदा आहे?
खडक
काय भाव गेला?
3251.
3251 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय भाव गेला? 3180, 3380. कुठला कांदा आहे? कान मंडळात. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक साईज गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? हा, 3100 रुपये जाईल. सुपर क्वालिटी. कुठली गोल्टी? हा, मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कलर आणि साईज आहे. काय बघायला दादा? 3200 रुपये जाईल. गोल्टा माल आहे. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक साईज गोल्टी. काय भाव गेली?
2400 रुपये.
2400 रुपये. कुठली गोल्टी?
कुंभारी.
कुंभारीची. ओके. गोल्टीची मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एक साईज गोल्टी आणि कलर मध्ये. काय भाव गेली दादा ही?
3090 रुपये गेले भाऊ.
3090. कुठली गोल्टी?
टाकळी, लासलगाव टाकळी.
टाकले. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. एक साईज कांदा आहे. काय बघायला दादा?
42.
4200 रुपये जाईल. ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. कुठला माल आहे दादा? हा, खरडा. ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे मीडियम क्वालिटीमध्ये गोल्टा. काय बघायला दादा? 3080 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? टाकळे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर. कुठला कांदा आहे दादा?
जोपूर जोपूर
3951. कुठला कांदा?
जोपूर जोपूर चांदवड
हा, चांदवड. ठीक आहे. उळं कोणतं होतं व्हरायटीची? घरगुतीच होतं का?
घरगुती.
चालेल. ओके. हा जे मित्रांनो लाल कांद्याची 1430 रुपये जायले. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची कलर आणि साईज बघू शकता. एक साईज कांदा आहे, कलर पण आहे. काय बघायला दादा? 37. कुठला कांदा आहे? शेलुपुरी. ठीक. क्वालिटी मित्रांनो कांद्याची सुपर साईजमध्ये आणि कलरमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? 4100 रुपये. कुठला कुठला कांदा आहे?
41. कातरणी.
कातरणी. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आणि कलरमध्ये कांदा आहे. एक साईज आहे, 4300 रुपये जाईल. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये आपण ड्राय माल आहे. काय बघायला?
39.
कुठला कांदा आहे? कातरणीचा. ओके. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर साईज मध्ये हा पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
3900.
3900 जाईल. ठीक. कातरणी सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे.
काय गेली?
काय बघायला?
47.
4700 रुपये जाईल. कातरणीच.
कातरणी.
उळं कोणतं होतं याचं उळं?
घरचंच उळ आहे ती.
ठीक आहे, चालेल. शेतकरी कोणते शेतकरी?
शेतकरी आम्हीच आहे.
तुम्हीच आहे का स्वतः? ठीक आहे, चालेल. क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे आणि कलरफुल आहे. माल बघू शकता मित्रांनो संपूर्णपणे. काय बघायला दादा? कुठला कांदा आहे? कातरणी. सुपर क्वालिटी आणि साईज मध्ये मित्रांनो, एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. कुठला कांदा आहे काका?
कातरणी.
काय भाव गेला?
42.
4200, 4200 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल.
रुपयाची काटा असं.
सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे आणि कलरफुल आहे. काय बघायला काका?
44.
4400 रुपये. कुठला कांदा आहे?
कातरणी.
कातरणी. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, कलरफुल. काय बघायला काका? हा, कुठला आहे कांदा? कातरणी. 4500 रुपये जाईल. मीडियम क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता. थोडा कलर कमी कांद्याला, चांगला माल आहे चोपडा. काय बघायला दादा? काय गेला? 3814 रुपये. कुठला कांदा आहे? गाजरवाडी. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे, थोडा हलका आहे. काय बघायला दादा? आपला नाही का काका? काय गेला? काय बघायला?
3400.
3400. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी, कलरफुल माल आहे. काय बघायला दादा?
3651.
3651 रुपये. कुठला कांदा आहे?
काय मंडळी.
कान मंडळीचो. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये. काय बघायला दादा?
2900 रुपये.
2900. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, गोल्टा साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. काय बघायला दादा? 2900 रुपये का? कुठला कांदा आहे?
कांदा
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईज आणि कलर फुल माल आहे. काय बघायला काका?
काका नाही रे भाऊ, कांदे विचार ना.
कांदे हा पण मग बोला ना, काय काय?
2900.
2901 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? चोपडा माल आहे मित्रांनो, मीडियम क्वालिटीमध्ये. साईज बघू शकता आणि कलर पण बघू शकता. काय बघायला दादा? 2500, 3200 रुपये. ठीक. कुठला आहे माल?
सुपर साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्यामध्ये. काय गेला दादा? गोल्टा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे. काय भाव गेला काका? 3356 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? पिंपळगाव बसवंत. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, कलरफुल आहे. काय भाव गेला काका? 3950. कुठला कांदा आहे? ओके. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, एक साईज कांदा आहे. काय भाव गेला काका? 3775 रुपये. कुठला कांदा आहे? भाटगाव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईज आणि सुपर कलर मध्ये. काय भाव गेला काका?
3651.
3651 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा. ओके. काय गेला दादा? 3280 रुपये जाईल. ठीक. कुठला कांदा आहे? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईज मध्ये कलरफुल माल आहे. काय भाव गेला दादा? 4000. कुठला आहे कांदा? देवरगाव. काय भाव गेला?
3752.
3752 रुपये. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा. ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा?
3617.
3617 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? सोग्रस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, थोडासा थोडी पत्ती मोकळी. काय भाव गेला काका? 3499 रुपये जाईल. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे. काय भाव गेला दादा? 3700. कुठला कांदा आहे? ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेला?
3600.
3600. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
परसूल.
परसूलचा. ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, सुपर माल आहे, मीडियम क्वालिटी मध्ये. काय बघायला काका?
3451.
3451. कुठला आहे दादा?
कानमंडळ.
ओके. रेड कलर मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे थोडा. काय बघायला दादा?
3525.
3525 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
परसूल.
ओके. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता, एक कांदा आहे. काय बघायला?
4125.
4125. कुठला कांदा? ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा, एक साईज कांदा आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला कांदा आहे काका? काय भाव गेला? 3952. ठीक आहे. नांदूर खुर्द 3952. मीडियम क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे सुपर मध्ये. काय भाव गेला दादा?
3790.
3790 रुपये जाईल. कुठला कांदा? ओके. मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 36 किती जाईल? एक मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक साईज कांदा आहे सुपर क्वालिटी मध्ये. काय भाव गेला काका?
38.
3800 रुपये. कुठला कांदा आहे?
मत्तेवाडी.
मतेवाडीचा. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज कांदा आहे, चोपडा माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 3880 रुपये. कुठला आहे कांदा? ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा, एक साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज पण बघू शकता. काय भाव गेला दादा? काय गेला? 4060 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट आहे. सोमवारचं मार्केट आहे, 9 तारीख, 9 December 2024. आजचं सरासरी मार्केट निघालं. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.